या तीन स्त्रिया कधीच विधवा होत नाहीत, कारण ऐकून थक्क व्हाल. विधवा होणं म्हणजे नवऱ्याचा मृत्यू, हा दुःखद आणि कठीण प्रसंग. पण काही स्त्रिया अशा आहेत ज्या कधीच विधवा होत नाहीत. त्या कोण आहेत आणि यामागचं कारण काय आहे? चला आज याच अनोख्या गोष्टीचा उलगडा करूया. ही केवळ धार्मिक कथा नाही, ही आहे शतकानुशतक चालत आलेली एक आध्यात्मिक आणि सांस्कृतिक समज. या तीन स्त्रिया कोणत्या आणि त्यांचं विधवा न होण्याचं रहस्य काय आहे? पहिली स्त्री माता पार्वती, देवाधिदेव भगवान शंकरांची पत्नी. पार्वती ही केवळ पत्नी नव्हे तर शक्ती आहे. शिवशक्तीचं हे युगल रूप म्हणजेच ब्रह्मांडाचं संतुलन. शिव आणि पार्वती कधीच एकमेकांपासून वेगळे होऊ शकत नाहीत. शिवाचा मृत्यू असंभव आहे आणि पार्वती कधीच विधवा होऊ शकत नाही. त्यामुळे ही आध्यात्मिक जोडी काळाच्या पलीकडची आहे. म्हणूनच पार्वती ही एकमेव स्त्री आहे जी कधीच विधवा होत नाही, कारण तिचा नवरा अमर आहे. दुसरी स्त्री रुक्मिणी माता, भगवान श्रीकृष्णांची पत्नी. रुक्मिणी ही भक्ती, प्रेम आणि शौर्याचं प्रतीक आहे. भगवान श्रीकृष्ण जे विष्णूंचे अवतार आहेत त्यांचं स्वरूपही अमर आहे. रुक्मिणी आणि कृष्णाची जोडी ही केवळ सांसारिक नाही तर आध्यात्मिक आहे. रुक्मिणी कधीही विधवा होणार नाही, कारण श्रीकृष्ण म्हणजे सनातन. आजही द्वारकेमध्ये रुक्मिणी देवीची पूजा होते आणि ती पूजा संपूर्ण सौभाग्यवती म्हणून केली जाते. तिसरी स्त्री तुलसी माता. हो, तुम्ही दररोज जिची पूजा करता ती तुलसी केवळ वनस्पती नाही तर एक पवित्र देवी आहे. पुराणात सांगितलं की तुलसी देवीचा विवाह भगवान विष्णूंशी झाला. विष्णू म्हणजेच श्री हरी चिरंजीव, म्हणजे कधीही मरण न पावणारे. त्यामुळे तुलसी ही कधीच विधवा होत नाही. हेच कारण आहे की तुलसी विवाह हा सण संपूर्ण भारतात साजरा केला जातो आणि विवाहित स्त्रिया तुलसीला आपल्या सौभाग्याचं प्रतीक मानतात. या तीन स्त्रिया म्हणजे माता पार्वती अमर शिवाची पत्नी, रुक्मिणी माता सनातन श्रीकृष्णाची धर्मपत्नी, तुलसी माता विष्णूचा अंश स्वीकारलेली पवित्र वृंदा. या सगळ्या स्त्रिया विधवा होऊच शकत नाहीत, कारण त्यांचा नवरा चिरंजीव आहे. या कथांमधून आपल्याला एक संदेश मिळतो, सत्य, श्रद्धा आणि भक्ती यांच्या जोडीला काळही जिंकू शकत नाही. तुमचं मत काय आहे? या गोष्टीवर तुमचा विश्वास आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.